जी एकादशी प्रत्येक कार्य सफल करते ती सफला एकादशी होय. या एकादशीच्या नावातच सफलता लिहिलेलं आहे. तर मंडळी, जसे ग्रहामध्ये चंद्रश्रेष्ठ, यज्ञामध्ये अश्वमेध यज्ञश्रेष्ठ, पक्षात गरुड श्रेष्ठ, देवामध्ये श्रीहरी विष्णू श्रेष्ठ व सर्व व्रतामध्ये एकादशी सर्वश्रेष्ठ मानण्यात आलेले आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा केल्यामुळे श्रीहरीसोबतच माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होतात. आपल्या या जीवनात कसलीही समस्या असू देत, या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूसहित लक्ष्मीची पूजा केल्यामुळे प्रत्येक कार्यात सफलता म्हणजेच यश मिळतं. तर मंडळी, मनामध्ये काही इच्छा आहेत, मुलांची प्रगती व्हावी म्हणून किंवा वैवाहिक जीवन सुखी व समाधानी राहावे म्हणून, पैशाची आवक वाढावी, पैसे घरात यावे, पैसे बरकत यावे, प्रत्येक समस्येवरील उपाय या एकादशीच्या दिवशी आपणास सापडणार आहे. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. पूजेला बसणाऱ्यांनी पिवळेच वस्त्र धारण करायचे आहेत. प्रथम एक चौरंग मांडावा, त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. त्यावर प्रथम दिव्याची स्थापना करायची आहे. दिव्याची पूजा करून पुष्प अर्पण करावे. त्यानंतर श्रीहरीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तर मंडळी, आपल्याकडे श्रीहरीची मूर्ती नसेल तर श्री विष्णूच्या अवताराची एखादी मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती स्थापन करू शकता. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर श्रीहरीला पाण्यात हळद टाकून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शुद्ध जल अर्पण करून अक्षदाच्या राशीवर श्रीहरींना चौरंगावर विराजमान करायचं आहे. नंतर माता लक्ष्मीचा अभिषेक अशा प्रकारेच करायचा आहे. माता लक्ष्मीला सुद्धा तांदळाच्या आसनावर स्थापन करायचं आहे. त्यानंतर आपणास श्रीहरीच्या चरणी हळद अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे चार बोटाच्या साह्याने आपण श्रीहरींना हळद अर्पण करायचं आहे. तर मंडळी, श्रीहरीच्या चरणी माता लक्ष्मीचे स्थान आहे व विष्णूंना हळद खूप जास्त प्रिय आहे. यामुळे धनाची देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते व आपणास आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये स्थायी वास करते. तर मंडळी, श्रीहरीला चंदनाचा, केशराचा, हळदी कुंकाचा तिलक करायचा आहे व पिवळे फूल अर्पण करायचे आहे व मौली वस्त्र अर्पण करून पिवळे फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीहरीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. श्रीहरींना तुळशी अत्यंत प्रिय आहे, यामुळे श्रीहरीला तुळशी अर्पण केलंच पाहिजे. त्यानंतर तांदळाला हळदीने पिवळे करायचे आहे व श्रीहरीच्या चरणी आपणास अर्पण करायचे आहे. हे तांदूळ 108 घेतलेले आहेत. श्रीहरींची पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीची पूजा करूयात. माता लक्ष्मीला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे.
त्यानंतर लक्ष्मीला मुठभर धन्यासोबत एक कवडीसुद्धा अर्पण करायची आहे. तर मंडळी, धने हे लक्ष्मीचेच प्रतीक आहे व लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर कवडीची सुद्धा पूजा करायची आहे. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी कवडी, धने व आपण जे विष्णू भगवानांना 108 तांदूळ अर्पण केलेले आहे या सर्वांची एक पोटली बांधायची आहे. तुम्ही ते पिवळ्या वस्त्रात बांधू शकता किंवा लाल वस्त्रामध्ये बांधू शकता. ही पोटली आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा किंवा आपण देवाऱ्यामध्ये एका डब्यामध्ये घालून ठेवू शकता. यामुळे श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी आपणास आशीर्वाद देतात. तर मंडळी, तांदूळ हे आपण श्रीहरींना अर्पण केलेले आहे, लक्ष्मीला आपण धने अर्पण केलेले आहेत. या दोघांचा म्हणजे लक्ष्मी नारायणाचा संगम म्हणून आपण ही पोटली बांधून घरामध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपणास कधीही धनाची कमतरता भासणार नाही. तर मंडळी, सफला एकादशीच्या दिवशी नारायण भगवान यांना पिवळे फळ अर्पण करावे व हे फळ आपण दुसऱ्या दिवशी घरातील सर्व लोकांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. यामुळे आपले स्वास्थ्य सुद्धा उत्तम राहते. या दिवशी तुळशीला लाल वस्त्र अर्पण केल्यामुळे सर्व इच्छा सफल होतात, कारण तुळशीला विष्णुप्रिया हरिप्रिया म्हटलं जातं. यामुळे हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर अशा प्रकारच्या मौली धाग्याला 108, 51, 21 किंवा 11 गाठी बांधून तुळशीला या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी विष्णू भगवान या दोघांचा आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. त्याचबरोबर मुलांचं शिक्षण तर पूर्ण झालेलं आहे पण अद्यापही नोकरी लागलेली नाही. तर विष्णू भगवानांच्या चरणी पिवळा धागा अर्पण करून 108 वेळा ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तो धागा मुलांच्या उजव्या हातात बांधा. यामुळे मुलांचं अभ्यासात मन लागेल व मुलांना मनासारखी नोकरी मिळेल. पैशासंबंधीच्या कसल्याही अडचणी तुम्हाला असतील तर माता लक्ष्मी त्या तुमच्या पूर्ण करणार आहेत. कारण ज्या घरात विष्णूची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी येणारच, कारण माता लक्ष्मी नेहमी श्रीहरींच्या चरणाशी असतात. लक्ष्मी नारायण यांना प्रसन्न करण्यासाठी ही साधी सोपी सेवा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.